नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या गव्हाच्या प्लॉटवर आणि गव्हानं आता तुर्तासच एक आपला नत्राचा डोस झालेला आहे आणि हे दुसऱ्या पाण्यासोबत पहिलं पाणी आपण दिलेलं आहे एकवीस दिवसांनी, दुसरं पाणी दिलं आहे आपण पस्तीस दिवसांनी. पस्तीस दिवसाचा ते चाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे, सव्वा महिने समजा सव्वा महिन्याचा हा गव्हाचा प्लॉट आहे. तर याची व्हेजिटेशन ग्रोथ समाधानकारक आहे, जोडी धरत आहे आपला गहू. आणि याच्यानंतर आपण पेरणीसोबत आपण जी नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य आपण दिलं आहे त्यामध्ये घेतलं होतं आपण प्रति एकर दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस. दुसरा डोस दिला आहे आपण एकवीस दिवसानं पाणी देते वेळेस एकवीस दिवसानं काहीच दिलं नाही. त्याच्यानंतर आपण दुसरं पाणी जे दिलं पस्तीस दिवसानं, पस्तीस ते अडतीस चाळीस दिवसानं, तर त्याच्यासोबत आपण नत्राचा डोस दिलेला आहे. याला नत्र दोन दोन एकरसाठी दोन बॅग. तर पहिला डोस दोन एकरसाठी दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस, दुसरा डोस दोन एकरसाठी युरिया दोन बॅग आणि तिसऱ्या डोसला पण आपल्याला प्रति एकर एक बॅग युरिया द्यायचा आहे. तर असं हे गव्हाचं जर आपण व्यवस्थापन केलं तर व्हेजिटेशन ग्रोथ पहिल्या दोन टप्प्यामध्ये जर समजा दोन एक वेळेस ग गव्हा गव्हाला नत्र पुरवठा न होता दोन वेळेस जर समजा दोन्ही पाण्यासोबत जर आपण नत्राचा डोस जर दिला तर व्हेजिटेशन ग्रोथ एक नंबर होऊन जोडी चांगली धरते आणि ठोंब आपला ठोमदार होतो. आणि ठोंब जर ठोमदार झाला तर अर्थातच आपल्याला उत्पादन वाढून मिळतं. याकडं थोडंसं शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं आणि आपलं उत्पादन वाढून घ्यावं. तर या आपल्याला प्रति एकरमध्ये आपल्याला उत्पादनाची अपेक्षा आहे मित्रांनो, प्रति एकर पंचवीस क्विंटल, प्रति एकर पंचवीस ते तीस क्विंटल सरासरी. हा हायवे हाय जर उत्पादन घ्यायचं असेल आपल्याला तर व्यतिरिक्त डोस टाकून आपण प्रति एकर चाळीस क्विंटलपर्यंत जाऊ शकतो. पण तेवढी रिस्क न घेता आपण पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत सहज आणि सोप्या पद्धतीनं यामध्ये उत्पादन घेऊ शकतो. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की थंडी जर चांगली असेल, ह्यावर्षी थंडी एक नंबर आहे, त्यामुळे गव्हाचे प्लॉट यावर्षी एक नंबर राहतील, त्यात शंका नाही. आणि दुसरी गोष्ट, थंडी जर चांगली राहिली तर गव्हाचं उंबळण्याचं प्रमाण, किडीचं कीड प्रादुर्भावाचं प्रमाण हे कमी राहतं. आणि वातावरण क्लायमेट जर आज व्यवस्थित आहे, यावर्षी खूप छान क्लायमेट आहे, ढगाळ वातावरण नाही आहे, थंडी छान आहे आणि फोटोसिंथेसिस पण छान होतं. क्लोरोफिलची प्रक्रिया पानावर एक नंबर होते आणि क्लोरोफिलची प्रक्रिया जर पानावर एक नंबर झाली तर आपलं न्यूट्रिशनचं अपटेक चांगल्या पद्धतीनं होतं. नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन मायक्रोन्यूट्रल याचं व्यवस्थापन जर आपण छान केलं तर त्याचं अपटेक पण छान होतं. त्यामुळे आपल्याला उत्पादन हे निश्चितच वाढून मिळतं, यात काही शंका नाही. तर असं आपल्या शेतामध्ये व्यवस्थित व्यवस्थापन करा आपल्या क्रॉपचं आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घ्या. शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट एक सांगायची आहे की आमची क्रॉप ट्रीटमेंट आहे. ज्याही शेतकऱ्यांना क्रॉप ट्रीटमेंट घ्यायची आहे त्या शेतकऱ्यांसाठी शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी हे नंबर आहे. तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा आणि जे शेतकरी आपलं उत्पादन वाढवण्याच्या मार्गावर आहेत त्यांनी आम्हाला व्हॉट्सअप करून आपली क्रॉप नोंदणी करून घ्यावी. आणि क्रॉप नोंदणी केल्यानंतर, सभासद झाल्यानंतर आमची पहिली रिक्वायरमेंट असते की सॉईल टेस्टिंग. माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण मातीमध्ये काय आहे हे पाहिल्याशिवाय आपण आपल्या शेतामध्ये काय टाकणार. जसं की आपली सॉईल, सॉईल म्हणजे काय, सो ऑफ इम्प्लिमेंट लाईफ, हजारो लाखो करोडो जीवो की माँ म्हणजे सॉईल. तर मातीमध्ये काय आहे हे समजल्याशिवाय आपण पुढे काय टाकणार, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांनी माती परीक्षण केलं नाही त्या शेतकऱ्यांनी कृपया माती परीक्षण करूनच आपल्या क्रॉपला फर्टिलायझर पेस्टिसाईडचं व्यवस्थापन करावं. म्हणजे काय होईल की आपली माती ही जिवंत राहील. माती जिवंत असली पाहिजे मित्रांनो. माती जर समजा जिवंत असली, कार्बन पर्सेंटेज जर आपल्या जमिनीमध्ये चांगली असली, इलेक्ट्रिक कंटिन्युटी चांगली असली, प्रत्येक मातीच्या कणातील विद्युत वाहकता म्हणजे प्रत्येक मातीच्या कणातील अंतर हे जर चांगलं असलं, म्हणजे जिथं ह्युमस आहे ज्या मातीमध्ये ज्या मातीमध्ये कार्बन पर्सेंटेज चांगली आहे ती जमीन सुपीक आहे असं आपण म्हणतो. तर सुपीकता कशावर अवलंबून आहे? सुपीकता ओ सी ऑर्गॅनिक कार्बनवर अवलंबून आहे. त्याला मराठीमध्ये म्हणतात सेंद्रिय कर्ब. तर हा सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीमध्ये भरपूर पाहिजे. म्हणजे किती पाहिजे की पूर् पूर्वीचा होता बघा तीस वर्षापूर्वी आपल्या जमिनीमध्ये एक टक्का, आजच्या घडीला कमीत कमी प अर्धा टक्का तरी असणं आवश्यक आहे. आणि आज सर्वसाधारण ऑल महाराष्ट्र आम्ही सॉईल टेस्टिंग करत आहोत, तर आमच्या लक्षात आलं की झिरो पॉईंट दोन इतका ऑर्गॅनिक कार्बन घसरलेला आहे. म्हणजे झिरो पॉईंट वीस ते झिरो पॉईंट बावीस, झिरो पॉईंट पंचवीस असा ऑर्गॅनिक कार्बन आम्हाला ऑल महाराष्ट्र सापडत आहे. तर याचा अर्थ काय की अर्ध्या टक्क्यापेक्षाही कमी आहे. झिरो पॉईंट पन्नासच्या पुढे जर आपण गेलो तरच अर्धा टक्का होईल. ज्याही शेतीमध्ये अर्ध्या टक्क्याच्या कमी कार्बन पर्सेंटेज आहे तिथं पी एच पण वाढलेला आहे. त्या जमिनीमध्ये पी एच आठच्या पुढे गेलेला आहे, सव्वा आठ, साडेआठ, आठ पॉईंट साठ, आठ पॉईंट पासष्ट किंवा आठ पॉईंट पंचावन्न, आठ पॉईंट तीस, आठ पॉईंट वीस असा पी एच आहे. म्हणजे तिथं काय होईल की पी एच जर व्यवस्थित नसेल तरच तिथं आपले खतं आपण कितीही टाकले तरी ते खतं मातीमध्ये मिसळणार नाहीत आणि ऑर्गॉन्स तिथं व्यवस्थित नसल्यामुळं ते अपटेक होणार नाहीत. म्हणजेच जी आपली खतं लागू होण्याची जी आपण पर्सेंटेज म्हणतो ती कमी होईल. अर्थातच आपला जमिनीचा पी एच हा साडेसहा ते सात पॉईंट दहा इतका असणं गरजेचं आहे. जर पी एच सात पॉईंट दहाच्या जसं जसं पुढे जाईल तसं तसं आपले रासायनिक खतं ही पिकाला कमू ला कमी लागू व्हायला सुरुवात होईल, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये पी एच मेंटेन पाहिजे, ऑर्गॅनिक कार्बन त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो सेंद्रिय कर्ब हा जास्त पाहिजे आणि इलेक्ट्रिक कंटिन्युटी योग्य पाहिजे, ती जास्तही जमत नाही आणि कमीही जमत नाही. माती <clears throat> कशी पाहिजे की आपला जमिनीचा पी एच हा कसा असतो की माणसाच्या ब्लड ब्लडचं टेम्परेचर जे आहे त्यानुसार असतो. की टेम्परेचर आपल्याला मानवी आरोग्य सदृढ राहण्यासाठी आपल्याला टेम्परेचर किती पाहिजे, बत्तीस डिग्री सेल्सिअस ते सदोतीस डिग्री सेल्सिअस इथपर्यंत आपण सहन करू शकतो. ज्याही दिवशी सदोतीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे जाईल त्यावेळेस आपल्याला घाम यायला सुरुवात होईल, तिथं आपण व्यवस्थित जगू शकत नाही, तिथं आपल्याला फॅनची आवश्यकता लागेल, कूलरची आवश्यकता लागेल किंवा ए सी लागेल. आणि जर समजा टेम्परेचर बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या कमी जर व्हायला लागलं तर तिथं आपल्याला थंडी वाजेल थंडी वाजेल है ना. तसं मेंटेन वातावरण असणं आवश्यक आहे. तसं मानवाच्या मानवाचा टेम्परेचरप्रमाणेच हा पी एच असतो. पी एच जर साडेसहा ते सात पॉईंट दहा इथपर्यंत जर असेल तर आपल्या जमिनीमध्ये आपण जेही ऑर्गॉन्स टाकतो ते ऑर्गॉन्स आपल्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीनं उपलब्ध होतात पिकाला. आणि ते ऑर्गॉन्स जर चांगल्या पद्धतीनं पिकाला मिळाले तर अर्थातच आपलं पीक एक नंबर येतं आपल्या शेतामध्ये. या गोष्टीकडं सर्वांनी लक्ष द्यावं आणि आपल्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करावा. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय Bharat. Wish you all the best. कसा वाटला आमचा प्लॉट लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याही क्रॉपमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर आम तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत. आमचा नंबर आताच मी तुम्हाला दिला, त्यावर संपर्क साधावा. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय भारत. वंदे मातरम. जय जवान, जय किसान.